हे माझं भाग्यच आहे की तीन हजार प्लस मुलांसोबत मला shivstuti सादर करता आली आणि त्याचा एक world record झालाय.
मजा असते लहान मुलांबरोबर इंटरॅक्ट करायला आणि अ, ते त्यांच्या मनात काय चाललेलं असतं तेही कळत असतं आपल्याला की आज चला, आज तर काय इव्हेंट आहे, म्हणजे आज आज म्हणजे शाळेत अभ्यास नाहीच, आज मजाच आहे नुसती शाळेत.
मजा आहे.
स्कूलमध्ये आपल्या बरेच इव्हेंट्स होत असतात आणि त्यानिमित्ताने आपल्याला कुठला तरी लेक्चर बंक करता येतो, ह्याचा वेगळाच आनंद असायचा.
<chuckles> हो, अभ्यासापासून दूर जा.
हो, अभ्यासापासून लांब.
पण इंडिपेंडन्स डेला आम्हाला <laughs> वेफर्स आणि बिस्किट पार्लेजीचा पुडा मिळायचा, तसाच आत्ता ह्यांना मिळाला.
बरं. हां.
इनफॅक्ट बदलापूरला आम्ही शूट करत होतो आउटडोर, तिथे नेटवर्क शून्य होतं, म्हणजे फोन आम्ही बघायचोच नाही. जेव्हा रात्री हॉटेलवरती येणार तेव्हा फोन बघायचे मी तर, म्हणजे घरीही कॉन्टॅक्ट मी सांगायचे की हा मी रात्री करेन मेसेज वगैरे, कारण इतकं अ, खूपच डोंगरात असं शूट करू.
वाह!
स्वभाव सोडला अनिकाचा तर बाकी सगळं <laughs> गोष्टी सेम आहेत.
बरं.
त्यामुळे माझ्यासाठी ते जे आहे ते I try to be myself at least, म्हणजे जे पर्सनॅलिटी वाईज आहे ते, स्वभाव नाही, स्वभाव वेगळा आहे, बट पर्सनॅलिटी वाईज तेच करते. आणि माझा एक विलनचा रोल आहे, तो I think तो पण एक टफ भाग आहे. आणि
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. सध्या विविध वाहिन्या आणि या विविध वाहिन्यांवर असलेल्या विविध जॉनरच्या मालिका, त्यामुळे जर तुमचं कन्फ्युजन होत असेल तर मला वाटतं आता जी मालिका आली आहे ना ते तुमचं कन्फ्युजन दूर करेल, कारण एक वेगळा जॉनर आणि एक वेगळी कथा जी आहे या मालिकेच्या निमित्तानं तुम्हाला बघायला मिळते, ती म्हणजे kamali मालिकेबद्दल बोलते. या मालिकेची कास्ट आहे माझ्यासोबत, खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
आणि या, अ, इतकं छान निमित्त आजच्या कार्यक्रमाचं, मला वाटतं तुम्हा तुमच्या सगळ्या शाळेच्या आठवणी ज्या आहेत त्या जाग्या झाल्या असतील, इतके विद्यार्थी आणि एक वेगळा गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड जो आहे या निमित्तानं झाला shivstuti सादर करणं, काय अनुभव राहिला मला सगळ्यात आधी ते तुमच्याकडनं जाणून घ्यायचंय.
अ, खूप खूप कमाल वाटलं. म्हणजे हे माझं भाग्यच आहे की तीन हजार प्लस मुलांसोबत मला shivstuti सादर करता आली आणि त्याचा एक world record झालाय. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. मी स्वप्नातही इमॅजिन म्हणजे इमॅजिनच करू शकत नाही आपण की अशा गोष्टी घडतील आयुष्यात, पण त्या घडतायत झी मराठीच्या निमित्ताने, कमळीच्या निमित्ताने. मला खूप आनंद होतो आणि मी खूप भाग्यवान समजते मा-, स्वतःला की ह्या गोष्टी मला एक्सपिरियन्स करता येतात. प्लस मुलांचं म्हणाल तर खूप मज्जा येते आणि त्यांना बघूनच आम्हाला इतका आनंद होत होता की ते किती छान, अ, काय काय जणांचं तिथे मज्जा सुरू आहे, मागेच गप्पाच मारतायत काय.
हम्म.
मग नंतर पण जेव्हा shivstuti म्हणायची वेळ आली तेव्हा ते करेक्ट सगळे म्हणत होते, करेक्ट उच्चाराने प्रत्येकाने, अ, सादर केली आणि खूप आनंद झाला मला हे बघून.
हो. पण त्यांचं मग कौतुक आहे, त्या पेशन्सनी ते करत होते त्या सगळ्या गोष्टी या वयामध्ये. पण तुम्हाला कधी आठवतंय का तुमच्याही शाळेमध्ये असं काहीतरी झालं असेल इव्हेंट, एखादा कलाकार आला होता? कारण त्यांना इतकं छान वाटतं की आवडते आमचे सगळे कलाकार आलेत आणि तुम्हाला भेटण्यासाठी सेल्फी घ्यायचा आहे, तुम्हाला भेटायचं आहे त्यांना.
हो, हो. हो.
तुमच्या अशा काही शाळेच्या आठवणी आहेत?
हो, म्हणजे, अ, अ, स्कूलमध्ये आपल्या बरेच इव्हेंट्स होत असतात आणि त्यानिमित्ताने आपल्याला कुठला तरी लेक्चर बंक करता येतो, ह्याचा वेगळाच आनंद असायचा.
<chuckles> हो, अभ्यासापासून दूर जा.
हो, अभ्यासापासून लांब.
पण मजा यायची, म्हणजे ते कोणीतरी आलंय आपल्या शाळेत आणि त्यांना बघायला मिळते आणि काहीतरी कार्यक्रम घडतोय, सोबत आपल्या सगळे बाजूबाजूला बसलेत आपले मित्र मैत्रिणी, त्यांच्यासोबत जरा वेगळ्या जर क्लासरूम मध्ये असतील आपले मित्र मैत्रिणी त्यांच्यासोबत गप्पा मारायला मिळते तेवढ्या वेळात पुरता. सो हा वेगळाच आनंद असतो.
निखिल?
खूप अ, मजा असते लहान मुलांबरोबर इंटरॅक्ट करायला आणि अ, ते त्यांच्या मनात काय चाललेलं असतं तेही कळत असतं आपल्याला की आज चला, आज तर काय इव्हेंट आहे, म्हणजे आज आज म्हणजे शाळेत अभ्यास नाहीच, आज मजाच आहे नुसती शाळेत, हे त्यांच्या चेहऱ्यावर असं स्पष्ट लिहिलेलं असतं.
मजा आहे.
सो खूप इनोसंट असतात मुलं आणि मजा येते त्यांच्याबरोबर इंटरॅक्ट करायला. आणि ऑल्सो shivstuti पण ते खूप छान म्हणाले आणि असं तीन हजार लोकांनी एकदम त्याचं त्याचं पठण केल्यानंतर जे काय एक ॲटमॉस्फिअर, एक वाईब तयार होतो ना, तो पहिल्यांदा मी एवढा अनुभवला आणि खूप काटा आला अंगावर, म्हणजे literally.
हम्म.
So it was a great experience.
पण तुझ्या शाळेतली अशी काही आठवण, एखादा असा कार्यक्रम झाला होता आणि असं कोणतरी गेस्ट म्हणून आलं होतं किंवा असं काही झालं होतं?
आमच्या गेस्ट नाही, आमच्या शाळेत गेस्ट आल्याचं मला आठवत नाही, पण इंडिपेंडन्स डेला आम्हाला <laughs> वेफर्स आणि बिस्किट पार्लेजीचा पुडा मिळायचा, तसाच आत्ता ह्यांना मिळाला.
बर. हा हा हा.
सो ते एक मला
आणि आम्ही आनंदाने खुश झालो की बिस्किट मिळतंय आता.
हो, <laughs> घरात ओरिओ खातो पण शाळेत पार्लेजी मिळाला तरी आनंदच असतो.
आनंद. Right right.
<laughs>
आणि
गेस्ट आल्याचं तर शाळेत आठवत नाहीये, पण एवढं आठवत आहे की अ, म्हणजे मगाशी एक मुलगी ते इव्हेंट झाल्यावर हे जे उडलेलं आहे सगळं कन्फेटीचं ते स्वतःवर उडवत होती, तेव्हा मला माझी मेमरी आठवली की असं जेव्हा इव्हेंट व्हायचा अॅन्युअल डे किंवा मग इंडिपेंडन्स डे, ते कन्फेटी जेव्हा उडायच्या मी सगळं कलेक्ट करायची आणि स्वतःवर उडवायची. तो माझा एक हे होता, तिला पाहून मला ते नॉस्टॅल्जिक वाटलं.
So sweet.
आणि अ, मुलांना पाहून हे आठवलं की इव्हेंट असताना अ, कसं आम्ही शाळेत जायला एकदम एक्सायटेड असायचो. आदल्या दिवशीच सगळं प्लॅनिंग करायचो की उद्या असं होणार आहे, तू हे आण, तू हे आण.
हम्म.
आणि मग अ, आम्ही इव्हेंटच्या वेळेस खूप मज्जा करायचो, कारण की तोच एक दिवस होता जेव्हा शाळेत एकदम टेन्शन फ्री, होमवर्क फ्री यायला मिळायचं आणि खूप धमाल करायचो आम्ही.
वा. पण या मालिकेच्या निमित्तानं मला हे जाणून घ्यायचंय की तुम्हाला तुमच्या कॅरेक्टर मधली कोणती इंटरेस्टिंग गोष्ट वाटते ज्याने अ, तुम्ही एक्सप्लोअर करू पाहताय ते कॅरेक्टर आणखी तुझ्या अर्थात महत्वाचं कॅरेक्टर विजया, तु- तुला काय इंटरेस्टिंग वाटते कमळीबद्दल सगळ्यात?
मला kamali आणि माझ्यात बऱ्याच सिमिलॅरिटी आहेत खरं तर.
हम्म.
म्हणजे तिची जी जिद्द आहे ती खरंच म्हणजे तशीच विजयामध्येही आहे आणि मला ती साकारताना अजून जास्त मजा येते, कारण की ऑब्व्हियसली आपल्याला जी गोष्ट आवडत असते ती गोष्ट आपण थाउजंड पर्सेंट एक्स्ट्रा त्याच्यात एफर्ट्स टाकतो आणि तेच मी करते.
हम्म.
सो मजा येते. हे कॅरेक्टर खूप इन्स्पिरेशनल आहे कुठल्या तरी, म्हणजे खरंच एक साधी मुलगी आहे जिचं मला एक पोर्ट्रे करता येतंय कॅरेक्टर. अशा बऱ्याच मुली आहेत जे दोन वेण्या घालून फिरत असतील गावी किंवा परकर पोलकं घालून फिरत असतील.
हम्म.
सो ते एक्सपिरियन्स करणं हे माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग म्हणता नाही पण मजेशीर आहे आणि ते एक्सप्लोअर करणं एक ऍक्टर म्हणून मला खूप मस्त वाटतं की ह्या गोष्टी मला कदाचित खऱ्या आयुष्यात मी हे करू शकले नसते, पण ह्या कॅरेक्टरच्या, या सिरियलच्या निमित्ताने मला हे कॅरेक्टर साकारता येतंय.
हम्म. हम्म. हो, आणि विशेष करून जेव्हा अ, तो वेशभूषा परिधान केल्यानंतर आणखीन कॅरेक्टरला एक लेअर मिळतो आणि त्याची मदत होते, ती तुला कशा पद्धतीनं या अटायरमुळे मिळते?
येस, करेक्ट. ह्या सगळ्याच्या ऍक्च्युली खरं तर क्रेडिट ना सगळ्या म्हणजे कॉस्ट्युम पासून हेअर, मेकअप सगळ्या टीमला आहे, कारण की त्यांचे एफर्ट्स पुटिन जेव्हा होतात तेव्हा तो लुक एक पुटिन होतो आणि मग मी कमळी म्हणून तयार होते. विजयापासून कमळीमध्ये तयार होऊन मग कमळी म्हणून सगळे सादर करणं, सीन सादर करणं किंवा तिची पर्सनॅलिटी अडॅप्ट करणं त्या म्हणजे शिफ्ट नुसार, आपल्या शूट नुसार. सो हे मजा येते, म्हणजे त्या छान वाटतं. म्हणजे हे ऍक्च्युली मुळात ह्याचंच आहे, म्हणजे हे जर नसेल तर मग त्याला एक खरंच जसं तू म्हणाली एक लेअर येत नाही, तो हा लेअर खरंच ह्या सगळ्या कॉस्ट्युम आणि हेअर मेकअप मुळेच येतो.
हम्म. वा. निखिल, तुझ्या कॅरेक्टर बद्दल जाणून घ्यायचंय मला, काय पद्धतीचं कॅरेक्टर आहे आणि अ, कसं तुम्ही सगळे तिघं मिळून तो बॉन्ड तयार होतोय या मालिकेच्या निमित्तानं?
अ, हो, बॉन्ड तयार होतोय. कॅरेक्टर टफ आहे माझं, एकतर खूप अ, वेगळंच कॅरेक्टर आहे. असं आत्तापर्यंत मी काहीच टच केलं नव्हतं या झोनला. असं एक कॅरेक्टर आहे की तो एक तरुण आहे, टीचर आहे आणि अ, ती त्याची अ, लकब आहे, ती त्याची काय म्हणतात ते त्याचं टॅलेंट आहे की तो तरुण असून सुद्धा he can manage a class of students in a college. So हे अ, ह्याच्याबद्दल त्याचं असलेलं अवेअरनेस, त्याचं त्याचं स्वतःचं शिक्षण, हे सगळं पोर्ट्रे करायचं आहे. सो हा एक तसा टफ अँड ट्रिकी जॉब आहे, पण मला अ, खूप मजा येते हे सगळं करायला. आणि ऑफकोर्स छान छान कलाकार आहेत आमच्याकडे, फक्त अनिका आणि कमळीच नाही, अजून खूप कलाकार आहेत आणि सगळ्यांसोबतच आमचं बॉन्डिंग आजकाल खूप छान व्हायला लागलंय.
हो.
आम्ही आता एक आउटडोअर शेड्यूल पण केलं, सो त्यातनं सुद्धा आमचं खूप छान बॉन्डिंग झालंय.
हो.
सो I hope हे अ, आमच्यातलं कलाकारांच्यातलं प्रेम जे आहे ते असंच तुमच्यापर्यंत पण पोहोचेल, तुमचं पण आमच्यापर्यंत पोहोचेल.
आणि ते आउटडोअर शूटला किती रील शूट केले तुम्ही सगळ्यांनी? नाही?
आम्ही इमल्या खूप आणल्या, आम्ही रील्स करू, हे करू, ते करू.
खूप हा, असं काही केलं नाही कारण खूप हेक्टिक होतं सगळं स्केड्यूल आणि वेळ अजिबातच नव्हता रील वगैरे करायला.
हं. हा.
म्हणजे फोन, इनफॅक्ट बदलापूरला आम्ही शूट करत होतो आउटडोर, तिथे नेटवर्क शून्य होतं, म्हणजे फोन आम्ही बघायचोच नाही.
हा.
जेव्हा रात्री हॉटेलवरती येणार तेव्हा फोन बघायचे मी तर, म्हणजे घरीही कॉन्टॅक्ट मी सांगायचे की आम्ही रात्री करेन मेसेज वगैरे, कारण इतकं खूपच डोंगरात असं शूट करत होतो.
वा. हम्म.
सो एक थोडंसं चॅलेंज असं होतं की पहिला आठवडा जूनचा खूप हेवी ऊन होतं, म्हणजे मी इतकी डेंजर टॅन झाले, माझे मार्क्स आहेत प्रॉपर ड्रेसचे, असे एवढं टॅनिंग झालं.
बर.
आणि कट्टू दोन दुसऱ्या आठवड्यात इतका धोधो पाऊस होता की मग थांबत थांबत शूटिंग करत होतो. तर खूप जरा असं आम्ही खूप सिन्सिअरली सगळं करत होतो, रील्स वगैरे असं काही आम्ही केलेलं नाही. जसं जसं हळूहळू शो सेट होईल एकदा तर येतीलच, तेव्हा तुम्हाला बघायला मिळेल सगळं.
हा, तरी येतील तुमचे रील्स बघून बघूच आपण तुमचा बॉन्ड.
हो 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 वा निखिल.
आमच्या त्वचेवर दिसायला लागलं.
आणि का तुझ्या कॅरेक्टर बद्दल जो काही ग्लॅमरसपणा आहे जो तुझ्या आम्ही बघतोय आताही, तर तो कॅरेक्टर्स मध्ये उतरवणं किती चॅलेंजिंग वाटतं तुझ्या?
ऍक्च्युली स्वभाव सोडला अनिकाचा तर बाकी सगळं <laughs> गोष्टी सेम आहेत.
बर.
त्यामुळे माझ्यासाठी ते जे आहे ते I try to be myself at least, म्हणजे जे पर्सनॅलिटी वाईज आहे ते, स्वभाव नाही, स्वभाव वेगळा आहे, बट पर्सनॅलिटी वाईज तेच करते. आणि माझा एक विलनचा रोल आहे, तो I think तो पण एक टफ भाग आहे. आणि विलन काही रॉंग असतात असं नाही, म्हणजे त्यांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने त्यांचं पण काहीतरी करेक्ट असतं म्हणून ते असे होतात, त्याचं पण रिझन असतं. तर ते सगळं समजून घेणं, why is Anika like that, ते सगळं समजून घेणं, it's a job and मी तो करते. आणि टफ म्हणायचं तर प्रत्येक कॅरेक्टरला काहीतरी गोष्टी टफ असतातच. जसं मला जे क्रुएल वागणं आहे ते टफ आहे, पण बाकी I am loving the job because माझं जे आहे म्हणजे जे लुक आहे तो पण मला एकदम I can be myself आणि अ, मला फार छान वाटतंय, ग्लॅमर मिळतोय म्हणून.
हो, म्हणजे आपल्याला आवडायला लागतं तेव्हा ते कॅरेक्टर इतकं छान खुलतं आणि मग प्रेक्षकांनाही आवडतं.
<laughs>
आणि मग बऱ्याचदा असं होतं की एखादं कॅरेक्टर इतकी लोकप्रियता मिळते, मला वाटतं तुमच्या तिन्ही कॅरेक्टर्सला ते मिळो.
हो.
पण मला शेवटी प्रश्न विचारायचा, इतकं तुम्ही आता छान जलद झालेला आहात, शूट करताय एकत्र, तर एकमेकांबद्दल कळालेली इंटरेस्टिंग गोष्ट काय जी तुम्हाला या निमित्तानं सांगावीशी वाटते?
खरं तर अजून इतकं आम्ही अजून असं कळण्याचं किंवा सांगण्यासारखं असं अजून नाही.
कळालं.
अजून आम्ही हळूहळू डेव्हलप होतोय, कारण एक महिन्याचा आता एक महिना होईल आम्हाला शूट करून, पण या एक महिन्यात माझं वेगळं लागायचं शूटिंग, ह्यांचं वेगळं लागायचं.
बर.
कधी कधी एक म्हणजे असे इतके सीन्स किंवा इतकं असं झालं नाही, हळूहळू आम्ही एकमेकांना समजून घेतोय एकमेकांचे स्वभाव काय आहेत. सो मला वाटतं तुम्ही नेक्स्ट टाइम जेव्हा आमच्या सेटवरती याल तेव्हा खूप किस्से आणि खूप एकमेकांना
हो. गोष्टी कळतील.
एक गोष्ट मात्र कळली, आमच्या सेटवर सगळे मस्ती करत.
हा हा हे कळलंय, खूप मजा करणार आहेत सगळ्यांनी, सतत हसत असतात, हे गोष्ट तर कॉमन आहे सगळ्यात, त्यामुळे हळूहळू बाकी गोष्टी तर कळतील तुम्हाला.
ओके. हा. वा, हळूहळू कळतील गोष्टीचे एपिसोड, विविध भाग पुढे जातील आणि अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पण येतात मालिकेमध्ये, तर ते देखील बघणं महत्वाचं ठरेल.
Yes,
खूप खूप शुभेच्छा या मालिकेसाठी तुम्हा सगळ्यांना.
thank you so much.
Thank you.
पाहायला विसरू नका kamali तीस जून पासून दररोज रात्री नऊ वाजता फक्त
फक्त आपल्या
फक्त आपल्या
आपल्या झी
झी Marathi.
zee marathi.
मराठीवर.
Thank you.
Thank you.